200 रुपये. 200च बेडगी पण. अरे वा. शंकेश्वरी पण 200 आणि काश्मीरी आहे ती फक्त 250. बाकी सगळ्या मिरच्या तुम्हाला इथे 200 रुपये किलोनी मिळतात. कालवण घट्ट करण्यासाठी, रस्सा घट्ट करण्यासाठी आणि एकदम छान अशी तरी येण्यासाठी मिरची असते. सगळं डेखे वगैरे काढून इथे असे सुकवलेल्या मिरच्या असतात. ही प्युअर सेलमची हळद आहे आणि 200 रुपये रेट आहे. Special Agri masala, special Sunday masala, special Malvani masala, special काळा मसाला, घाटी मसाला, गरम मसाला, हळदी पावडर असे सगळे तयार मसाले पण आहेत. एकदम एक नंबर क्वालिटीचा अख्खा मसाला आहे आणि सगळं साफ केलेला मसाला आहे. पण 600 रुपये किलोपासून इथे गरम मसाला आहे. खास पावसाळ्यासाठी स्टॉक करून ठेवला आहे. ज्यांना ज्यांना पावसाळ्यामध्ये मसाला पाहिजे असेल किंवा ज्यांना हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये साठी मसाले पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी पण एकदम बेस्ट मसाले इथे मिळतात. आणि क्वालिटी बघा मसाल्याची एकदम मस्त आहे. बघा, इकडे जे मसाले आहेत ते पण भाजून वगैरे तुम्हाला दळून डायरेक्ट 5 मिनिटामध्ये दळून मिळतील. आणि गर्दी बघू शकता किती आहे. इथे पण भरपूर लाईन आहे मसाल्यांसाठी. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे nita, nita फॅमिली या म्हणजे यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ठाण्यातला सगळ्यात मोठा मसाला मार्केटचा शॉप दाखवणार आहे, जिथे एकदम स्वस्त आणि मस्त मिरच्या मिळतात. मला पारंपरिक पद्धतीने डंकावर कुटलेला मसाला कसा करतात ते दाखवणार आहे. आणि इथे ॲक्च्युली सगळ्या प्रकारच्या मिरच्या, गरम मसाले आणि इतरही सगळ्या प्रकारचे मसाले, तयार मसाले पण मिळतात. तर ते सगळे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. जर कोणी मसाला केला असेल तर तुम्ही पावसामध्ये पण इथे मसाला बनवू शकता. इथे पावसाळ्यामध्ये पण मसाला तयार करून मिळतो. ॲक्च्युली इथे तयार तयार केलेला मसाला पण आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुमच्या लिस्टप्रमाणे सुद्धा इथे मसाला स्वतः ते तयार करून देतात. तर पावसाळ्यामध्ये जरी तुम्ही आले तरी तुम्हाला इथे 12 महिने मसाला करून मिळणार आहे. तर बघूया इथे आपण डंकाची मशीन आहे ती बघूया, डंकर कसे मसाले कुठले जातात. थोडेफार मिरचीचे भाव पण सांगते, गरम मसाल्याचे भाव सांगते आणि तयार मसाल्यांचे पण काय भाव आहेत ते पण सांगते. तर बघा इथे मी आलेले आहे ठाण्यातल्या सगळ्यात मोठ्या मसाला मार्केटमध्ये आणि हा जो शॉप आहे तर या शॉपचं नाव आहे संजिरी मसाला सेंटर आणि याचा पत्ता आहे महात्मा फुले मार्केट, बाजारपेठ, मोहम्मद अली रोड, thane. तर या असं त्यांचा ॲड्रेस आहे. तर इथे सर्व प्रकारचे मसाले होलसेल भावामध्ये भाजून, दळून व बांधून मिळतील, म्हणजे कुटून वगैरे मिळतील. आणि इथे अख्खी मिरची, अख्खे मसाले व आगरी कोळी मसाले, मालवणी, घाटी हे सगळ्या प्रकारचे मसाले, तयार मसाले सुद्धा मिळतील. तर बघा इथे सगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत आणि मिरच्या तुम्हाला बघू शकता सगळ्या डेखे वगैरे काढून इथे असे सुकवलेल्या मिरच्या असतात. तुम्हाला सुकवायची घरी नेऊन, घरी तुम्हाला कुठलंच काम करायचं नाही. इथे बघा सुकवलेल्या मिरच्या आहेत आणि ते डेखे पण काढले आणि डेखे बघा इथे मावशा बसलेल्या असतात डेखे वगैरे काढायला. नेहमी मिरच्यांची डेखे वगैरे काढले जातात. बघ मावशी, ओळखलीस का मला?
हा मग नव्हती होय मध्ये बाया.
आ <laughs> बरेच ना?
मस्त मजा.
<laughs> मस्त मस्त.
तुम्ही कशी आहेत बाय? हा, जरा सरकारला म्हणावं म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाला सांभाळून घ्या, पैसे घ्या म्हणा.
हो, पैसे द्या, पैसे द्या, म्हाताऱ्या कोताऱ्या ज्यांना गरज आहे त्यांनाच द्या. <laughs>
इथं चराई ना म्हाताऱ्या पडल्या दोनदा.
हा, अच्छा, तर पावसामध्ये पण काम चालू असतं ना हे?
मग पावसा थोडं ही काय चटाया बटाया बांबू लावून करायची.
हो, बरोबर बरोबर. तर बघा इथे मिरच्या वगैरे तुम्हाला इथे बघा सुकवलेल्या आहेत, त्याच्यामुळे सुकवण्याचा काय आपल्याला झंझटमध्ये काहीच नाही. आणि मुळात सगळ्या प्रकारच्या ज्या मिरच्या आहेत त्या बघा डेखे वगैरे काढलेले आहेत. क्वालिटी एकदम एक नंबर आहे इथे मिरच्यांची. आणि मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर मार्केटपेक्षा सगळ्यात कमी रेट यांचे आहेत आणि क्वालिटी पण एक नंबर आहे. तर बघू शकता इथे सगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत. थोडेफार आपण रेट जाणून घेऊया. ही लवंगी मिरची असेल ना, काय रेट आहे त्यांचे?
200 रुपये किलो.
200 रुपये. आणि पट्टा मिरची?
200 रुपये किलो.
अरे वा, सगळं म्हणजे तोच रेट आहे जो आपण जानेवारी फेब्रुवारीमध्ये जो रेट बघितले ना त्यांनी तोच रेट ठेवला. उलट आणखीन चांगला रेट आहे आता सध्या. आणि ही बेडगी असेल ना, काय रेट आहे?
200.
200च बेडगी पण. अरे वा.
संकेश्वरी पण 200, काश्मीरी 250.
शंकेश्वरी पण 200 आणि काश्मीरी आहे ती फक्त 250. बाकी सगळ्या मिरच्या तुम्हाला इथे 200 रुपये किलोनी मिळतात. तर बघा इथे 5 प्रकारच्या मिरच्या आहेत. आणि ही कुठली आहे?
ही बेडकी मिरची, ही असं दाखवतो.
बेडगी मिरची आहे. ती कितीला आहे?
200.
ती पण 200. बघा तुम्हाला रेट एकदम रिझनेबल आहेत. म्हणजे मार्केटमध्ये जर बघायला गेले तर मार्केटपेक्षा मिरच्या पण एकदम क्वालिटीची चांगली आहे आणि रेट पण सगळ्यांपेक्षा कमी आहे. रेशम पट्टा आहे 400 रुपये किलो आहे ना, तरी स्वस्तच आहे. मागच्या वेळी एकदा 800 रुपये किती रेट होता याचं. तर बघा इथे 400 रुपये किलोने रेशम पट्टा मिळते. आणि म्हणजे कालवण घट्ट करण्यासाठी, रस्सा घट्ट करण्यासाठी आणि एकदम छान अशी तरी येण्यासाठी मिरची असते. आता आपण ते हळद बघूया. हळदीचे काय रेट आहेत?
हे 200 रुपये किलो.
सेलमचे आहे ना?
प्युअर सेल.
ही प्युअर सेलमची हळद आहे आणि 200 रुपये रेट आहे. मार्केटमध्ये याचे 280, 300 असे रेट आहेत. आणि इथे बघा तुम्हाला 200 हळद मिळते आणि क्वालिटी बघू शकता हळदीची. हे बघा एकदम पिवळी धमक हळद आहे. आणि ही कुठलं गोटा हळद ना, ही कशी असते?
हां, गोटावर 200 रुपये किलो. ते पण सेलममध्ये येते गोटे.
ही पण सेलममध्येच आहे का? अच्छा. आणि ह्या सगळ्या त्याच मिरच्या आहेत ना? ही बघा इथे पण आहे, त्या साईडला पण आहेत. खूप साऱ्या मिरच्या आहेत बघा, भरपूर त्यांच्याकडे माल भरपूर असतो. तुम्हाला किती पण मिरच्या किती पण क्वांटिटीमध्ये घ्या, मिरच्या तुम्हाला कधी कमी दिसत पडणार. तर बघा इथे धणे आहेत, हिरवेवाले धणे 180 रुपये किलो. आणि हे दोन्ही पण सेम 180 रुपये किलो.
100, दोन्ही सेम आहे.
हे बघा. आणि हे बघा हे आहेत ते 160. इंदोरी येते
हे पण इंदोरीमध्ये नॉर्मल आहे, आपला गावठी धने.
नॉर्मल. अच्छा, हे गावठी धणे आहेत, ते 160 रुपये किलोने आहेत. आणि हा बी कशासाठी असतो?
मसाल्यामध्ये टाकायला, आगरी मसाला.
आगरी मसाल्यामध्ये टाकायला. आणि बघा इथे सगळ्या प्रकारचे तयार मसाले पण आहेत. तुम्हाला लाल तिखट, स्पेशल काश्मीरी मिरची पावडर, स्पेशल आगरी मसाला, special Sunday masala, special Malvani masala, special काळा मसाला, घाटी मसाला, गरम मसाला, हळदी पावडर असे सगळे तयार मसाले पण आहेत. जर तुम्हाला कोणाला मसाले करायचे नसेल तर यांच्या पद्धतीने जे मसाले तयार केलेले आहेत तर ते पण एकदम एक नंबर क्वालिटीचे आहेत. अख्खा मसाला पण आहे. अख्खा मसाल्यांची क्वालिटी बघू शकता तुम्ही, कॅमेऱ्यामध्ये दिसतच असेल. एकदम एक नंबर क्वालिटीचा अख्खा मसाला आहे आणि सगळं साफ केलेला मसाला आहे. तुम्हाला साफ करण्याची पण गरज नाही इथे. शकता गरम मसाला सगळं एकदम एक नंबर क्वालिटीचा आहे. आणि अख्खा मसाल्याची काय रेट काय?
अख्खा मसाले सगळे वेगळे वेगळे रेट आहे मॅडम.
हां, म्हणजे प्युअर अख्खा मसाला काय रेटमध्ये आहे?
250 रुपयाला पाव किलो.
250 रुपये पाव, म्हणजे 1000 रुपये किलो. आणि धणे वगैरे मिक्स असतील तर?
धने मिक्स केलं तर समजा एक 600 रुपये किलो, 800 रुपये किलो.
अच्छा, म्हणजे जसं जसं आपण गरम मसाला घ्यावं त्याप्रमाणे 600 रुपये किलोपासून इथे गरम मसाला आहे. आणि प्युअर गरम मसाला जर घेतला तर तुम्हाला इथे 1000 रुपये किलोने मिळते. आणि बघा वरती पण इथे सगळे गरम मसाले आहेत, जिरं वगैरे सगळं पॅकिंग एकदम एक नंबर क्वालिटीचे आहेत. तर बघा इथे बरेच कस्टमर पण आहेत इथे. ताई, कुठून आले तुम्ही? बाळकुम. अच्छा, इकडेच मसाला कुटता का नेहमी? अच्छा, बघा इकडे नेहमीची गिरायक आहेत आणि इथूनच म्हणजे सगळेजण मसाले तयार करतात, कारण इथली क्वालिटी जी असते ती एक नंबर असते ना मिरच्यांची वगैरे. कशी असते क्वालिटी या इकडच्या मिरच्यांची, मसाल्यांची?
छान असते, एक नंबर.
एक नंबर क्वालिटी असते. तर बघा इथे तुम्हाला तयार मसाले पण आहेत. बघा हे लाल तिखट आहे का?
हा.
आणि मसाल्यांची पण तुम्हाला क्वालिटी दाखवते, एकदम लाल भडक मसाला आहे. तर पावसाळ्यामध्ये पण तुम्ही इथे येऊन शॉपिंग करू शकता. पावसाळ्यामध्ये पण इथे बघा त्यांनी खास पावसाळ्यासाठी स्टॉक करून ठेवला आहे. ज्यांना ज्यांना पावसाळ्यामध्ये मसाला पाहिजे असेल किंवा ज्यांना हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये साठी मसाले पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी पण एकदम बेस्ट मसाले इथे मिळतात. आणि तुमच्या सोयीनुसार किंवा तुमच्या आवडीनुसार किंवा त्यांच्याकडे पण त्यांच्या पद्धतीने तयार केलेले मसाले पण भरपूर आहेत. हे काय आहे, हे काय आहे इकडे?
एक आहे.
हिंग आहे का? कसा आहे तो हिंग?
हे 250 रुपयाला पाव किलो.
बघा इथे मारवाडी हिंग आहे, प्युअर हिंग आहे बघा, कुटलेला हिंग आहे, एकदम बारीक पावडर नाही, खडे खडे असं सुगंध तर खूप स्ट्रॉंग आहे त्याचा. आणि तर हा 250ला आहे आणि त्याच्यावर वरती तुम्हाला डब्बा पण फ्री मिळते. आणि जिऱ्याचं वगैरे कसं रेट आहे? हे जिरा 300 रुपये किलो आहे.
300 रुपये किलो.
मेथी दाणे वगैरे कसे आहेत?
140 रुपये किलो.
140 रुपये किलो. इथे बघा सगळ्या प्रकारचे बाकीचे पण बरेच काही काय आहे. म्हणजे बघा हे हलीम आहे ना, अलसी, अलसी जवस बोलतात त्याला.
नाही, अलसी आहे, जवस.
आणि ओवा वगैरे कसं आहे?
ओवा 280 रुपये किलो आहे.
ओवा पण आहे बघा इथे 280 रुपये किलो आहे. इकडे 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 पॅकेट. आणि तुम्ही याची क्वालिटी बघू शकता, एकदम मस्त, एकदम एक नंबर क्वालिटीचा आहे. ओवा, जिरा आहे, बडीसोप आहे. बडीसोपचा काय हिरवा बडीसोपचा रेट आहे?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो. तर बघा, आणि कमीवाली जाडवाली असेल तर ती 300 रुपये किलोनी आहे.
आणि दुसरी कमीवाली घेऊन 300 रुपये किलो.
बघा 300 रुपये आणि 400 रुपये किलो अशा दोन क्वालिटी आहेत. तर हा 300 आहे का?
हा 300.
अच्छा, हा 300 आहे. हा थोडा जाड आहे. हिरवीगार जी बडीसोप आहे ती तुम्हाला 400 मिळते. आणि हे काय आहे VIPचं?
जिरा आहे, जिरा.
अच्छा, जिरा आहे का? हे वेगळं आहे का जिरा? याची काय रेट आहे? अच्छा बघा इथे VIPचा जिरा तुम्हाला 300 मिळते.
असं.
हे बघा 300 रुपये किलोनी आहे जिरा. मस्त बघा सगळी क्वालिटी तुम्हाला सगळे इथे एक नंबर क्वालिटी मिळेल. सुंठा आहे, खसखस आहे, सगळ्या क्वालिटीचं तुम्हाला इथे गरम मसाला आणि इतरही ज्या गोष्टी लागतात आपल्याला घरगुती जेवणासाठी वगैरे त्या सगळ्या मिळतील. आणि ते तयार मसाले पण आहेत बघा, हे लोकांनी तयार स्वतःचे घरच्यासाठी तयार केलेला मसाला आहे हा.
बघा तिकडे ते शॉप आहे आणि इथे डंकावर इथे 3 डंक आहेत बघा, 3 डंकांच्या मशीन चालू केल्यात नवीन सध्या मशीन आणल्या त्यांच्याकडे आता. आणि इथे बघा तयार केलेल्या डंकावर कुटलेला मसाला मिळतो, बघू शकता. हे बघा अशा पद्धतीने डंकावर तयार केलेला मसाला मिळेल आणि क्वालिटी बघा मसाल्याची एकदम मस्त आहे, छान आहे. तर बघा इथे जवळ 3 मशीन आहेत मसाला रेडी करण्याच्या. या तीन मशीन सध्या नवीन आणल्यात आणि तिथे तुम्हाला त्या डंकावर कुटून पारंपरिक पद्धतीचा मसाला सुद्धा करून मिळेल. इथे बघा मसाला वगैरे, कांदा वगैरे जे काय असेल ते भाजला जातो, तुमच्या आवडीप्रमाणे इथे मसाला तयार करून देतात. कांदा लसूण मसाला वगैरे असेल किंवा जे काय गरम मसाले आहेत ते स्वतः इथे बघा भाजून वगैरे देतात. आणि असा इथे डंकार कुटलेला छान असा मसाला इथे तयार करून देतात, बघू शकता. मसाले जे आहेत ते दळून भेटतात. हे बघा इकडे जे मसाले आहेत ते पण भाजून वगैरे तुम्हाला दळून डायरेक्ट 5 मिनिटांमध्ये दळून मिळतील. आणि ते खांडप मशीन दाखवली ती वेगळी आहे आणि इकडे जे आहे ती मशीनवर डायरेक्ट तुम्हाला हे मसाले जे आहेत बघा, मसाला नंबर बघू शकता किती आहे आणि गर्दी बघू शकता किती आहे. इथे पण भरपूर लाईन आहे मसाल्यांसाठी. हे बघा असे सगळे मसाले भाजून वगैरे तुम्हाला इथे दळून वगैरे मिळतात. सगळं भाजून आता हे दळणाला नंबर लागलेले आहेत बघा. हे राजापुरी आहे ना, राजापुरी खोबरा आहे, 260 रुपये किलो आहे, फ्रेश आहे एकदम खोबरा. बघा इथे तयार मसाले पण आहे. या मसाल्यांचे रेट थोडेफार सांगते मी तुम्हाला. हा कुठला आहे?
हे बघ, गोडा मसाला आहे, 800 रुपये किलो.
गोडा मसाला, काय रेट आहे? 800 रुपये किलो.
हे घाटी मसाला आहे, 600 रुपये किलो.
घाटी मसाला कसा आहे? 600 रुपये किलो.
गरम मसाला आहे, 1000 रुपये किलो.
गरम मसाला कसा आहे? गरम मसाला 1000 रुपये किलो. हळद, हळद पावडर 300 रुपये किलो.
हळद पावडर आहे, 300 रुपये किलो.
अच्छा.
धने पावडर आहे, 240 रुपये किलो.
धणे पावडर 240 रुपये किलो. अच्छा.
आणि हे लाल तिखट मसाला आहे, म्हणजे मिरची पावडर समजा, लाल तिखट 350 रुपये किलो.
लाल तिखट मसाला कसा आहे? मिरची पावडर. अच्छा. कुठली मिरची असते याच्यामध्ये?
याच्यामध्ये सगळी मिरची मिक्स असतं.
सगळ्या मिरच्या मिक्स असतात. कसं आहे ते?
350 रुपये किलो.
350 रुपये किलो. आणि
काश्मीरी मिरची पावडर लाल कलरवाला फक्त
एकदम लाल कलरवाला कितीला आहे ते?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो.
आगरी मसाला 400 रुपये किलो.
आगरी मसाला कसा आहे? 400 रुपये किलो.
किलो.
अरे वा.
आणि संडे स्पेशल मसाला,
संडे स्पेशलमध्ये म्हणजे कसं कसं ते?
याच्यामध्ये थोडा गरम मसाला चांगला असतो आणि वास सुगंधसाठी जास्त असतो.
असं म्हणजे स्ट्रॉंग फ्लेवरमध्ये असतो.
हां, हे 700 रुपये किलो, 600.
कसं आहे ते? 700 रुपये. 600. अरे वा, छान आहे. आणि
आणि हा मालवणी मसाला, स्पेशल मालवणी मसाला 600 रुपये किलो.
स्पेशल मालवणी मसाला 600 रुपये किलो. आणि हे कसे डंकार कुटलेले आहेत की मशीनवर बनवलेले आहेत?
सगळं डंकावरती केलेलं आहे.
हे सगळे डंकावर कुटलेले मसाले आहेत. आणि तुम्हाला हे बघा
आणि बघा स्पेशल अजून मालवणी मसाला घेतला, अजून जास्त स्पेशल पाहिजे तर 1200 रुपये किलो.
अच्छा, एकदम स्पेशल अजून मालवणी मसाला पाहिजे असेल तर 1200 रुपये किलो आहे. याच्यामध्ये काय असतं म्हणजे स्पेशल एवढं?
याच्यामध्ये भरपूर गरम मसाले असतात अजून.
जास्त गरम मसाले असतात, प्युअर गरम मसाले असतात एकदम.
हां, आणि हा कांदा लसूण मसाला 400 रुपये किलो.
कांदा लसूण मसाला कसा आहे? 400 रुपये किलो. अरे वा, छान आहे.
जिरा पावडर आहे 400 रुपये किलो.
जिरा पावडर 400 रुपये किलो. आणि हा हिंगा?
हा व्हाईटवाला हिंग खडा आहे 1000 रुपये किलो.
हिंग खडा कसा आहे तो? 1000 रुपये किलो. ओके. तर बघा असे रेट आहेत म्हणजे मसाल्यांचे. जर ज्यांना कोणाला तयार मसाले पाहिजे असेल पावसाळ्यामध्ये तर तयार मसाले सुद्धा इथे मिळतात. हां, आणि हॉटेल रेस्टॉरंटसाठी जर एकदम बेस्ट आहे, इथे आले तर तुम्हाला छान असा मसाला करून मिळेल किंवा तयार मसाले पण मिळतील. पण सध्या डंकरच्या 3 मशीन नवीन इथे आल्यात, कारण खूप जणांना आता हल्ली पारंपरिक पद्धतीचा मसाला आवडतो आणि टेस्टी पण असतो ॲक्च्युली पारंपरिक मसाला. तर मी पण यूज केलेत, तर खूप पारंपरिक मसाला खूप टेस्टी असतो आणि बऱ्याच जणांना ते आवडतो. त्याच्यामुळे त्यांनी नवीन मशीन आणून इथे काम चालू केले पारंपरिक पद्धतीचा मसाला बनवण्याचा. नाहीतर इथे 5 मिनिटांमध्ये दुसरा मसाला पण म्हणजे आपण डायरेक्ट मशीनवर पण तसं पण करून देतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला इथे सगळ्या प्रकारचे मसाले तयार करून मिळतात किंवा तयार मसाले जर असतील तर ते पण मिळतात. जर तुमच्याकडे लिस्ट नसेल किंवा तुम्हाला माहिती नसेल मसाला कसा तयार करायचा तर ते पण तुम्ही इथे सांगून किंवा त्यांच्याच लिस्टप्रमाणे तुम्हाला तुमच्या आवडीचा येथे मसाला तयार करून देतात. तर मसाल्यांची क्वालिटी आणि मसाल्यांची क्वालिटी, मिरच्यांची क्वालिटी सगळी एक नंबर आहे. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त असा पारंपरिक पद्धतीचा मसाला वर्षभर काय, वर्षभरासाठी नाही तर वर्षभर इथून तुम्हाला कुठून मिळणार आहे. <clears throat> तर इथे तुम्हाला आता पावसाळ्यात सुद्धा मसाला कुठून मिळणार आहे, म्हणजे 12 महिने सुद्धा तुम्ही इथून मसाला घेऊन जाऊ शकता. 12 महिने हा दुकान चालू असतो, शॉप चालू असतो आणि ते 12 महिने तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा मसाला तयार करून मिळतो. ॲक्च्युली कसं असतं, आपण जर वर्षभराचा मसाला बनवला तर तो थोड्या दिवसांनी काही महिन्यांनी त्याचा कलर वगैरे थोडा असा डल होतो, म्हणजे कमी होतो. पण जर तुम्ही असे 3-3, काही जण काय करतात इथे, बरेच जण असे कस्टमर आहेत ज्यांना वर्षभरामध्ये 2-2 3-3 महिन्याचे किंवा 6-6 महिन्याचे असे मसाले सुद्धा ते लोक बनवून घेतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे मसाला बनवू शकता, पण तुम्हाला इथे 12 महिने मसाला तयार करून मिळतो. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. मस्त असे छान छान मिरच्या आहेत, मस्त अशा भरपूर प्रकारचे मसाले आहेत आणि स्वस्तात मस्त असे छान असा मसाले ते तयार करा. ज्यांचे हॉटेल रेस्टॉरंट आहे तर त्यांच्यासाठी पण एकदम बेस्ट शॉप आहे, कारण यांचे जे रेट आहे ते इतर मार्केटमध्ये इतर जे शॉप आहेत त्यांच्यापेक्षा खूप कमी आहेत आणि क्वालिटी पण एक नंबर आहे. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा मसाल्यांची, मिरचींची आणि गरम मसाल्यांची. आजचा हा माझा ठाण्याच्या मसाला मार्केटमधला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.